जय गुरुदेव.
आजच्या आपल्या प्रार्थनेच्या विषयावरती आपल्यासमोर आपले विचार व्यक्त करतील संदिपदादा घुरडे. shrigurudev सेवा मंडळाचे ते निस्सीम कार्यकर्ते आहेत. नागपूरला, कामठीला, ते कोराडीला आपला गुरुदेव सेवा मंडळाचे काम पाहतात. आपल्यासमोर प्रार्थनेबाबत विचार व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
परमपूज्य गुरुदेव, चराचरात अदृश्य रूपाने वास करणारी गुरुदेव शक्ती, मानवतेचे महान पुजारी, युगप्रवर्तक वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज, त्यांच्याच कार्याचा वसा समर्थपणे संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हेच तर भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचविणारे वंदनीय गुरुमाऊली श्री संत अच्युत महाराज. त्याचप्रमाणे महाराज गेल्यानंतर खऱ्या अर्थानं त्यांच्या त्यांचं कार्य जे पुढं नेण्याचं, त्यांच्या विचाराची पताका, त्यांच्या सत्संगाची पत पताका संपूर्ण महाराष्ट्रभर पुढे नेणारे आणि आजच्या सामुदायिक प्रार्थनेत उपस्थित असणारे श्री संत सचिनदेव महाराज, तसेच आजच्या शेंदुरजना ग्रामात सुद्धा शेगावसारखं संस्थान निर्माण व्हावं आणि हे गाव आदर्श व्हावं असा संकल्प मनी घेऊन त्याची प्रत्यक्षात पूर्ती करणारे या संस्थांचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर श्री अनिल पंत सावरकर सर आणि आजच्या सामुदायिक प्रार्थनेत उपस्थित सर्व उपासक बांधवांनो, माता भगिनींनो, मानवी जीविताच्या कल्याणाकरता वंदनीय राष्ट्रसंतांनी ज्या दोन साधना सांगितल्या, जे पहाटेचं ध्यान आणि सायंकाळची सामुदायिक प्रार्थना, आणि ह्या दोन्ही साधनेचा प्रचार प्रसार करणारे आमचे गुरुमाऊली वंदनीय श्री संत अच्युत महाराज, ज्यांनी आयुष्याच्या अखेरच्या श्वासापर्यंत हीच साधना केली, याच साधनेचा प्रचार प्रसार केला. संपूर्ण महाराष्ट्रात त्यांनी खऱ्या अर्थानं गुरुदेव सेवा मंडळाचे असो की वंदनीय राष्ट्रसंतांचे खरे पाईक या महाराष्ट्रात जर झाले असेल तर वंदनीय राष्ट्रसंतांचे खरे पाईक म्हणजे वंदनीय गुरुमाऊली श्री संत अच्युत महाराज. आणि श्री संत अच्युत महाराज त्यांच्याच या जन्मशताब्दीच्या निमित्तानं या दत्तजयंती महोत्सवात प्रार्थनेवर आपल्याला चिंतन करायचं आहे. तर प्रार्थना म्हटलं म्हणजे आजच प्रार्थना नाही करता आपण हजारो वर्षापासून पुरातन वर्षा पुरातन काळापासून आपली संस्कृती प्रार्थना करीत आले आहेत. कारण आपल्या वेदकाळात प्रार्थना केली आहे. वेदात प्रार्थनेचा अर्थ सांगितला प्रकर्षेण अर्थना, अर्थात आर्ततेने केलेली याचना. खऱ्या अर्थाने ती याचनाही नव्हे, ती याचनाही नाही तर परमेश्वराप्रती समर्पण भाव निर्माण करणे आणि तशा प्रकारचं आपण जीवन घडावं हा संकल्प म्हणजे प्रार्थना.
आमच्या ऋषीमुनींनी प्रार्थना कोणती केली? सर्वे त सुखिन संतु सर्वे संतु निरामया. ही प्रार्थना सर्वजण सुखी व्हावं, सर्वजण आनंदात राहावं, हे जग स्वर्गासारखं निर्माण व्हावं, ही आमची आमच्या ऋषीमुनींनी हजारो वर्षापूर्वी प्रार्थना केली. काळानुसार, निसर्गचक्रानुसार काळ बदलत गेला, समाज बदलत गेला आणि एक एक नवीन वळत घे वळण घेत गेलं समाज. आणि अशा वेळेस ज्ञानेश्वर माऊलींनी साडेसातशे वर्षापूर्वी पंढरपूर क्षेत्री सर्व संतांचा मेळा भरवला आणि अवघाची संसार सुखाचा करीन आनंद भरीन तिही लोकी. सर्व संसार सुखाचा, संपूर्ण विश्व सुखमय करेल ही प्रतिज्ञा केली त्या पंढर पंढरपूर क्षेत्री आणि तीही प्रार्थनाच आहे. म्हणून पसायदानात त्यांनी मागितलं, पसायदान रूपी हे प्रार्थनाच आहे. काळ पुन्हा बदलला. जेव्हा जेव्हा काळ बदलतो तेव्हा तेव्हा दीपस्तंभाप्रमाणे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असो की वैराग्यमूर्ती गाडगे असो की आमचे गुरुमाऊली वंदनीय श्री संत अच्युत महाराज असो, हे सर्व दीपस्तंभाप्रमाणे आपल्याला मार्गदर्शन करत असतात. कारण भगवान श्रीकृष्णाने गीतेत सांगितलं, यदा यदा धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. ज्या ज्या वेळेस त्या धर्मावर ग्लानी येईल त्या त्या वेळेस मी अवतार घेईल. अर्थात आपण भगवान श्रीकृष्ण फक्त भगवान श्रीकृष्णाच्या रूपात नव्हे तर साधू संत गुरुमाऊली वंदनीय अच्युत महाराज हे साक्षात भगवंताचेच रूप आहे, साक्षात भगवंत श्रीकृष्णाचेच रूप आहे. ते कृष्ण रूप म्हणजे आपले अच्युत महाराज, ते आज आपल्याला मार्ग देण्यासाठी आले आहेत. खऱ्या अर्थानं त्यांनी आपल्याला प्रार्थना सांगितली आहे. आता प्रार्थनेत नेमकं काय करतो आपण? प्रार्थनेत प्रार्थनेद्वारे आपण आपल्याला काय साध्य करायचं आहे आणि ही प्रार्थना केव्हा सुरू होते? तर जेव्हा माणसाच्या हृदयात प्रार्थनेची आठवण होते, खऱ्या अर्थानं प्रार्थना तेव्हापासून सुरू होते, त्या क्षणापासून प्रार्थना होते. मग आपण त्यावेळेस प्रार्थनास्थळी पोहोचतो आणि नंतर प्रार्थना गीत म्हणतो, प्रार्थना म्हणतो, आरती म्हणतो, भजन म्हणतो. कारण हे सारे संस्कार हे सारे संस्कार आपल्या मनावर पडते आणि मनावर पडल्यानंतर आपल्या अंतःकरणाची शुद्धी होते. अंतःकरणाची शुद्धी झाल्याशिवाय प्रार्थना होत नाही. आता अंतःकरणाची शुद्धी म्हणजे काय? मन, बुद्धी, चित्त, अहंकार. कारण मनाची स्थिरता झाल्याशिवाय बुद्धीचा विकास होत नाही. मनाची स्थिरता झाल्याशिवाय बुद्धीचा विकास होत नाही. बुद्धीचा विकास झाल्याशिवाय अंतःकरण शांत होत नाही आणि अंतःकरण शांत झाल्याशिवाय अहंकार क्षमत नाही आणि अहंकार क्षमल्याशिवाय मन अंतःकरणाची शुद्धी होत नाही. आणि म्हणून ह्या चारही गोष्टी आपल्याला साध्य करायचं असेल तर एकमेव साधन आहे सामुदायिक प्रार्थना. आणि ही प्रार्थना आपण कशाला करतो? ही प्रार्थना ईश्वराजवळ आपण त्या अर्थाने मागतो, ती याचना करतो. कुठली याचना करतो? तर हाय प्रार्थना गुरुदेव से यह स्वर्गसम संसार हो. आता हाय प्रार्थना गुरुदेव असे म्हटलं आहे, राष्ट्रसंतांनी म्हटलं आहे, वंदनीय अच्युत महाराजांनी सुद्धा तेच म्हटलं आहे, हाय प्रार्थना गुरुदेव असे. आता गुरुदेव म्हणजे काय? गुरु आणि देव हे दोन शब्द आहे. याच्या याचा संधी आणि विग्रह केला तर गुरु अधिक देव, गुरुदेव. आता गुरु म्हणजे काय? वंदनीय राष्ट्रसंत ग्रामगीतेत मोठं सुंदर सांगतात, गुरु नव्हे हाडा मासाचा.
गुरु नव्हे जाती संप्रदाय, गुरु शुद्ध ज्ञानतत्वची आहे अनुभवी यांचे. आमचे गुरुमाऊली वंदनीय श्री संत अच्युत महाराज, जे विश्वात जे ज्ञान आहे ते ज्ञान जे अनादी काळापासून जे आहे ते सत्य ज्ञान समाजासमोर मांडणारे, आपलं शरीर, आपलं वाणी, आपलं प्रत्येक क्षणाक्षण, प्रत्येक श्वास समाजाकरता झटणारी जी मूर्ती असेल ते आमचे गुरु. या ठिकाणी गुरुस्वरूप साक्षात आपले वंदनीय गुरुमाऊली आपले गुरु आहे. आता ह्या गुरु म्हणजे काय? गुरु कोणत्या जाती संप्रदाय नाही आहे. गुरुला जात नसते, गुरुला संप्रदाय नसतो, गुरुला देश काळाचे मर्यादा नसतात, गुरुला वयाचंही बंधन नसते. ते गुरु कुठल्याही वयाचे असो, कुठल्याही देशाचे असो, कुठल्याही जाती संप्रदायाचे असो, पण गुरु आपल्याला सत्य ज्ञान दिल्याशिवाय राहत नाही. गुरु आपल्याला सत्य मार्गच सांगेल. आता देव म्हणजे काय? ही फार सुंदर संकल्पना आहे. देव म्हणजे काय? देव म्हटल्यानंतर आपल्या नजरेसमोर येते विविध प्रकारचे अनेक देवदेवता आहे. त्यांनी आपल्याला मार्ग दाखवला त्या सगळ्या. गुरुदेव दत्तात्रय एक देव. पण देव ही संकल्पना नेमकी काय आहे? आपल्या ऋषीमुनींनी देव संकल्पना कशी मांडली? तर ग्रामगीतेत याचाही उत्तर आहे. देव म्हणजे देवची आहे, त्याचे नाव घेवची नोहे, ऐसा ज्याचा संप्रदाय त्यास त्यासी भजू जीवे भावे. म्हणजे जो देतो तो देव, जो घेतो तो माणूस, जो देतही नाही आणि घेतही नाही त्यालाच असुर म्हटलं गेलं आहे, त्यालाच राक्षस म्हटलं गेलं आहे. आणि म्हणूनच मग प्रश्न पडेल का हो, राक्षसाचा देव होता येईल काय? किंवा राक्षसाचा माणूस होता येईल काय? होईल. तर कशाने होईल? साधू संतांच्या मार्गाने चालल्यानंतर त्यांनी सांगितलेल्या मा मार्गाने जर आचरण केलं तर असुरांचंही सुद्धा मानवात परिवर्तन होते. आणि ही जर हा जर कारखाना असेल, राक्षसाचा मानव माणूस बनवण्याचा कारखाना कुठला असेल तर ही सामुदायिक प्रार्थना आहे. देव म्हणजे कर्तव्यशूर, देव म्हणजे क्रांतिकाराचे दिव्य निर्झर आहे. एवढी सुंदर संकल्पना देव आहे. आणि अशा प्रकारचा देव जर पाहायचा असेल तर हा प्रार्थनेत देव आहे. आणि देवस्वरूप कार्य करणारे साधू संत हे सगळे देव आहे. आता हे गुरुदेव आहे, प्रार्थना गुरुदेव असे. आता गुरुदेव म्हणजे काय हे आपण पाहिलं. गुरुदेव म्हणजे तर कशासाठी प्रार्थना? यह स्वर्ग सम संसार हो. महाराज म्हणतात हा स्वर्ग, हा संसार जो आहे, संसार म्हणजे आमचा तुमचा तुम्हा आमचा फक्त घरादाराचा मुलाबाळाचा संसार नव्हे. संसार म्हणजे संपूर्ण विश्व हे स्वर्गासारखं व्हावं. आता स्वर्गासारखा संसार म्हटलं म्हणजे आपल्याला नजरेसमोर येईल की स्वर्ग म्हटलं म्हणजे विविध देवदेवता. पर वंदनीय अच्युत बाबा नेहमी सांग सांगत होते, कीर्ती हाची स्वर्ग खरा, अपकीर्ती नरकाचा पसारा. जर आपण कीर्तिरूपी स्वर्ग निर्माण केला, जर कीर्तिरूपी भूवैकुंठ किंवा रामराज्य संकल्पना ही जी आपल्या पूर्वजांनी मांडली, ही रामराज्य संकल्पना अर्थात स्वर्ग या जमिनीवर स्वर्ग निर्माण करा. अर्थात स्वर्ग म्हटल्यानंतर प्रत्येकजण समान, प्रत्येक जणांना सगळ्यांना सारखा अधिकार, उपासनेचे सर्वांना स्वातंत्र्य, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे हा स्वर्ग. असा भूतलावर स्वर्ग निर्माण करायचा आहे. म्हणून महाराजांनी सांगितलं आहे प्रार्थना गुरुदेवसे यह स्वर्ग सम संसार हो. असा स्वर्गतुल्य संसार निर्माण करण्याचा हा कारखाना म्हणजे वंदनीय बाबांचा हा दरबार आहे.
आता स्वर्गतुल्य संसार कसा निर्माण होईल? हाही प्रार्थना गुरुदेव से यह स्वर्ग सम संसार हो. केव्हा होईल? अति उच्चतम जीवन बने. आमचं जीवन अति उच्चतम झालं पाहिजे. तर उच्चतम जीवन म्हणजे काय? नोकरीपेक्षा थाटमाट हा हे नव्हे, हे उच्च उच्चतम संसार संसार नव्हे. अति उच्चतम जीवन म्हणजे ते काय, जे सत्य ज्ञान आपल्याला समजेल, खरं ज्ञान आपल्याला ज्या दिवशी कळेल ते उच्चतम जीवन आहे. आणि हे उच्चतम जीवन आपल्याला जेव्हा कळेल तेव्हा परमार्थमय व्यवहार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि व्य व्यवहार तर सगळं सर्वच करतात, पण परमार्थमय व्यवहार करण्याची जर दिशा कोण देत असेल तर ही सामुदायिक प्रार्थना साधुसंत देतात. राष्ट्रसंतांनी म्हटलं आहे, हे एक ज्ञानतत्व आहे, हे एक अध्यात्मतत्व आहे. एका ठिकाणी महाराजांनी म्हटलं आहे, सज्जनों, मानव समाज को यथार्थ में सुखी बनाने और विज्ञान को मानव जाति की सेवा में लगाने का एकमात्र उपाय है आध्यात्मिक अधिष्ठान के सारे महान मानवता का विकास. अध्यात्म का अर्थ है सारे विश्व में व्यापक सच्चिदानंद तत्व, उसी को मैं श्री गुरुदेव नाम से संबोधित करता हूँ. विभिन्न धर्म पंथ देशादि के सभी मानव उसी एक तत्व के प्रकट रूप है, सुपुत्र है. उन सबके लिए हमारे दिल में संभाव, सहानुभूति तथा सक्रिय सेवावृत्ति पैदा हो और जीवन में सत्यम शिवम सुंदरम जैसी जीवन मूल्य की प्रतिष्ठापना हो, यही अध्यात्म का तकाजा है. हे अध्यात्म आहे. हे वंदनीय बाबांनी अध्यात्म सांगितलं आपल्याला. आणि अशा प्रकारची प्रार्थना महाराजांनी सांगितलं कुठे? मठ हो या मंदिर, चर्च हो या गुरुद्वार, विहार हो या अग्यारिक, हर जगह सामुदायिक प्रार्थना होनी चाहिए. आता कोणी म्हणेल प्रार्थना अशीच केली पाहिजे, तशीच केली पाहिजे, नाही. महाराजांनी ते सांगितलं, अपनी भाषा भूषा रीति रस्मे व्रत प्रार्थना चलने दीजिए, हमारा कोई ऐतराज नहीं है, लेकिन मठ हो या मंदिर प्रत्येक ठिकाणी प्रार्थना झाली पाहिजे. आता वंदनीय बाबांनी या प्रार्थनेत किती समन्वय साधला आहे. वारकरी संप्रदाय, विविध प्रकारच्या आरत्या, महादेवांची आरती, सर्व देवदेवता विराजमान केला महाराजांनी या प्रार्थनेत. अशा प्रकारची स्वर्गतुल्य प्रार्थना निर्माण, स्वर्गतुल्य संसार निर्माण करण्याची ताकद या प्रार्थनेत आहे. आता या प्रार्थनेनं काय होईल? अरे विश्वी होऊ शकेल शांतता, तेथे गावाची कोण कथा, सामुदायिक प्रार्थनाच करील एकता नित्यासाठी तुकड्या म्हणे. कारण ह्या विश्वात शांतता निर्माण होऊ शकते, तर गावाचं काय, गाव गावाचं क्षणात होईल प्रार्थना जेव्हा आपण समजून घेऊ तेव्हा. विविध जात संप्रदाय सगळे बंधन तोडले आपण, आपण सर्व एकाच आईचे लेकरं आहोत, आपण त्या भगवंताचे लेकरं आहोत, ही भावना जेव्हा आमच्यात निर्माण होईल तेव्हा आमच्या जीवनात खऱ्या अर्थानं प्रार्थना होईल, तेव्हा आमचं जीवन खरं खऱ्या अर्थानं प्रार्थनामय हो प्रार्थनामय होईल. आणि म्हणूनच विश्वात शांतता होण्याची ताकद आणि सर्व धर्मांचा समन्वय, विश्वशांतीचा उपाय, लोकसुधारणेचे विद्यालय, सामुदायिक प्रार्थना केव्हा होईल? मनी रंग ही प्रार्थना, तन्मन करी ही प्रार्थना, आचार सगळं प्रार्थना, सुविचार तो ही प्रार्थना, जीव प्रार्थना शिव प्रार्थना, प्रत्येक श्वासी प्रार्थना, उठ आर्यपुत्रा झडकरी कर सामुदायिक प्रार्थना. जेव्हा आम्ही सामुदायिक प्रार्थना करू तेव्हा खऱ्या अर्थानं स्वर्गतुल्य संसार निर्माण होईल.
आणि हा स्वर्गतुल्य संसार निर्माण होण्याकरता, प्रत्यक्ष देवाचं दर्शन होण्याकरता काय करावं लागेल, तर गीतेत भगवंताचं, भगवान श्रीकृष्णाचं वचन आहे, उद्यम साहसम धैर्यम शक्ती बुद्धी पराक्रम षडेत यत्र वर्तन्ते तत्र देव सहायकम. अर्थात उद्योग, साहस, धैर्य, शक्ती, बुद्धी, पराक्रम ह्या सहा गोष्टी ज्याच्याजवळ असेल त्याचं जीवन प्रार्थना होईल, त्याच्यासोबतच देव राहील, त्याच्यासोबतच परमेश्वर राहील, त्याच्यासोबतच साधू संतांचे विचार राहील. हा असा स्वर्गतुल्य संसार निर्माण करण्याचा प्रयत्न वंदनीय अच्युत बाबांनी आयुष्याच्या अखेरच्या श्वासापर्यंत केला आहे, केला आहे नव्हे अजूनही करत आहे. कारण जन्मशताब्दीच्या रूपाने आज आपल्या गावागावात खूप लांबून पूर्ण देशा पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी आले आहेत. हा स्वर्ग निर्माण केला, या शेंदुरजना बाजारचं गुरुग्रामात गुरु गुरुग्रामामध्ये परिवर्तन केलं, रूपांतर केलं. ही ताकद वंदनीय बाबांनी एक आपल्यात एक फार मोठी शक्ती दिली आपल्याला. ही सगळी बाबांची कृपा आहे. म्हणून मला माझी सर्वांना एक विनंती आहे, ज्यांच्यापर्यंत हा आवाज पोहोचत आहे त्या सर्व ग्रामवासियांना एक निवेदन आहे नम्र, की वंदनीय अच्युत बाबांचा आवाज जन्मशताब्दीच्या निमित्तानं तरी आपण ऐका, ही बाबांची हाक ऐका, हे बाबांचं वचन ऐका, सामुदायिक प्रार्थनेला या, आपल्या मुलांना पाठवा. बऱ्याचदा असं होते की आपल्याला असं वाटतं की सत्तरी ओलांडली म्हणजेच प्रार्थना त्याच्याच कामाची आहे. खऱ्या अर्थानं तर फक्त तर विचार जर केला तर महाराष्ट्र बऱ्याच ठिकाणी अच्युत बाबा म्हणत होते की तुमचं सत्तरच्या वरच्या माणसांना म्हणत होते की तुमचं काम नाही. खऱ्या अर्थानं लहान मुलाच संस्कार वंदनीय बाबा लहान लहान मुलंच घेऊन बसत होते. आमचे श्री संत सचिनदेव महाराजांच्या भोवताल सगळं लहान मुलांचाच गोतावळा असते. असं असा स्वर्गतुल्य संसार निर्माण करण्याची आपलं अहोभाग्य आहे. आपल्याला साधू संत सगळे महानुभाव व्यक्ती प्रवचन करते, कथा करते, कीर्तन करते, सर्व लाभले आहेत. एवढं मोठं परमभाग्य आहे आपलं. या सर्व या गंगेचा आळसा तुझं भोवती ही ज्ञानगंगा वाहते, ह्या ज्ञानगंगेचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. आपण अहोभाग्य आहोत. वंदनीय गुरुमाऊली श्री संत अच्युत महाराज आपणा सर्वांना प्रार्थनामय संसार हा स्वर्गसम संसार निर्माण करण्याकरता सामुदायिक प्रार्थनेत येण्याची शक्ती, बुद्धी, सामर्थ्य देऊ अशी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि प्रार्थनेत एक नियम आहे की दहा ते सात ते दहा मिनिटाचं आपलं चिंतन आटोपलं पाहिजे. म्हणून इथे माझे माझे दोन शब्द या प्रार्थनेवर चिंतन समाप्त करतो. जय गुरु.